नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये ज्या काही सेवा, व्रत, वैकल्य, पारायणे केली जातात त्याचे फळ ही अधिक पटीने मिळत असते. श्रावणात श्री सत्यनारायण पूजेलाही अत्यंत महत्त्व आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडू नये, घरातील सर्वांची प्रगती व्हावी यासाठी श्री सत्यनारायण पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये आपण एक, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ सत्यनारायण पूजा करू शकतो. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही श्री सत्यनारायण भगवानांची पूजा करू शकतो. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करत असते. तर आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये पूजा कशी करावी? प्रत्येक पौर्णिमेला ही सत्यनारायण पूजा आपण आपल्या घरी केली तर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे अखंड वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. श्रावणामध्ये शक्य असेल तर आपण जास्तीत जास्त सत्यनारायण पूजा करू शकता. नसेल शक्य तर आपण येत्या पौर्णिमेला ही सत्यनारायण पूजा केली तरी देखील चालेल. आपल्या देवघराजवळ ही सत्यनारायण पूजा मांडली तरी चालेल किंवा आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये शक्य आहे त्या ठिकाणी ही पूजा मांडावी. पूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड हे उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे व्हावे अशा पद्धतीने ही पूजा मांडावी. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी रांगोळी स्वस्तिक काढावे, हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्यात आणि त्यावर आपण चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. या चौरंगावर आपण पांढरे वस्त्र अंथरावे. प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला पूजा मांडायची असेल तर आपण एक पांढरे ब्लाऊज पीस आणून ठेवावे आणि ते आपण प्रत्येक पौर्णिमेला आपण वापरू शकतो. सत्यनारायणची पूजा ही आपण स्वतः करणार आहोत तर आपल्याकडे सत्यनारायण पूजेची पोथी असणे आवश्यक आहे. अगदी घरच्या घरी आपले साहित्य उपलब्ध असे अशा कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही पूजा मांडणी करायची आहे. तुमच्याकडे जर सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल तर तुम्ही जी पोथी आणली आहे त्यावर सत्यनारायण भगवानांचा फोटो असतो त्या पोथीचीच पूजा तुम्ही सुरुवातीला केली तर देखील चालेल आणि ज्यावेळी तुम्ही वाचणार आहात त्यावेळी ते ती पोथी घेऊन तुम्ही वाचू शकता. माझ्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो आहे तर त्या मी फोटोचे पूजन केले आहे. फोटोला हळद कुंकू हार अर्पण केल्यानंतर आपण कलशाची स्थापना करायची आहे. ज्या ठिकाणी आपण कलश ठेवणार आहोत त्या जागेवर आपण गहू ठेवायचे आहेत आणि कलश पाण्याने पूर्ण भरून घ्यायचा आहे. कलशावर आपण हळदी कुंकवाची खालून वर अशी बोटे ओढावीत किंवा आपण त्यावर स्वस्तिक काढले तरी देखील चालेल. कलशामध्ये आपण एक रुपया, अक्षदा, दुर्वा, फूल आणि हळद कुंकू टाकायचे आहे. कलशामध्ये या वस्तू अर्पण केल्यानंतर आपण विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळी ठेवून त्यावर एक तामण ठेवायचे आहे. त्या तामणामध्ये तांदूळ घालावेत, त्यावर आपल्याला बालकृष्णाची मूर्ती ठेवायची असते.
तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्या अगोदर त्या मूर्तीला आपण अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक आपण प्रथम पाण्याने घालायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक घालावा आणि परत एकदा पाण्याने अभिषेक घालून बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ करून आपण तामणातील तांदळामध्ये ठेवायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीची विधिवत पूजा करायची आहे. सत्यनारायणाची पूजा करत असताना आपण गुरुजींना बोलवतो आणि आपण त्यांच्याकडून पूजा मांडणी करून घेत असतो. त्यावेळी आपल्याकडून ते सर्व संस्कृतमध्ये मंत्र वगैरे म्हणून घेतात. तर आपल्याला शक्य असेल तर आपण संस्कृतमध्ये म्हणू शकता. सर्व विधी आपल्या सत्यनारायण पूजेच्या पोथीमध्ये दिलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मराठीमध्ये म्हणून देखील या सर्व विधी तुम्ही करू शकता. चौरंगावर कलशासमोर आपल्याला तीन सुपाऱ्यांचे पूजन करायचे आहे. विड्याच्या जोड पानावर आपल्याला ह्या सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. पहिली सुपारी आपण गणपतीची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुण देवतेची सुपारी या पद्धतीने आपल्याला पूजायची आहे. चौरंगावरती उजव्या बाजूला जी सुपारी आहे ती गणपती बाप्पांची सुपारी आहे. आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा, फुले अर्पण करायचे आहेत आणि पूजा करायची आहे. अगरबत्ती, दीप ओवाळायचा आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपण कुलदेवतेचे पूजन करायचे आहे. कुलदेवतेला आपण हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावीत. त्यानंतर आपण वरुण देवतेची पूजा करायची आहे. वरुण देवतेला आपण हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावीत. त्याचबरोबर आपण त्यांच्यासमोर नैवेद्याची वाटी ठेवायची आहे. आपण साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती, कुलदेवता आणि वरुण देवता यांना वेगवेगळा नैवेद्य आपण ठेवायचा आहे. आपण पूजा करत असताना त्या त्या देवतेचे स्मरण करायचे आहे, नामजप करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ह्या पूजेची सर्व मांडणी करून घ्यायची आहे. प्रसादासाठी शिरा बनवायचा आहे, तोच नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा तुम्ही जे काही जेवण घरी बनवता त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर सत्यनारायण भगवानांची जी पोथी आहे त्यामध्ये एकूण पाच अध्याय आहेत. तर पूजा मांडणी झाल्यानंतर आपण हे पाच अध्याय वाचायचे आहेत. अध्याय वाचून झाल्यानंतर आपण गणपतीची आणि सत्यनारायण भगवानांची आरती म्हणायची आहे. आपले दारिद्र्य जाऊन आपल्याला सुखाचे दिवस यावेत, आपले कर्ज फिटावे, आपले स्वप्नातले घर व्हावे, आपल्या पतीला चांगला जॉब मिळावा किंवा ज्या ठिकाणी जॉब करत आहे त्या ठिकाणी प्रमोशन व्हावे, मुलांचे चांगले शिक्षण व्हावे, मुलांना चांगला जॉब मिळावा, संतती होत नसेल तर संतती व्हावी, घरामध्ये धनधान्याची बरकत व्हावी, माता लक्ष्मीची घरावर अखंड कृपा राहावी, तिचे कायम स्थायी वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे, असे सत्यनारायण आपण घरच्या घरी करू शकतो. श्रावण महिन्यामध्ये संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करायची असेल या नारळी पौर्णिमेपासून तुम्ही संकल्पयुक्त पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस सत्यनारायण करू शकता. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण केले, असे सलग बारा pournima satyanarayan केले तर आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. श्रावणामध्ये तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा सत्यनारायण करणार असाल तर तुम्ही संकल्प करून सत्यनारायण करायचे आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला जर सत्यनारायण करायचे असेल आणि ते जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल, म्हणजे आपण पाच पौर्णिमा, सात पौर्णिमा, नऊ पौर्णिमा किंवा अकरा पौर्णिमा असे जर सत्यनारायणची पूजा करणार असाल तर पहिल्या पौर्णिमेला आपण ज्यावेळी पूजा करतो त्यावेळी आपण संकल्प करायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण संकल्प केला आहे पाच पौर्णिमा किंवा सात पौर्णिमा, अकरा पौर्णिमा, त्या प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची आहे.
वर्षात येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायणची पूजा केली तर त्याचा खूपच चांगला अनुभव येतो. ज्या घरामध्ये भगवान सत्यनारायणची पूजा होते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे अखंड वास्तव्य घरामध्ये राहते. देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावर त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर येते. घरातील कोणत्याही व्यक्तीने सत्यनारायणची पूजा केली तर चालते. लग्न झालेले असू दे, न झालेले असू दे किंवा विधवा स्त्री किंवा पुरुष असे कोणीही हे सत्यनारायणची पूजा करू शकतात. त्या सत्यनारायण पूजेसाठी उपवास करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा कसेही करा, उपवास करण्याची आवश्यकता नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे. त्यानंतर आपण गणपतीची आणि सत्यनारायण भगवानांची आरती म्हणायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तरपूजा केली जाते. ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी आपल्या प्रदोष काळामध्येही सत्यनारायणची पूजा करायची असते. आता पौर्णिमा दोन दिवस असते तर कोणत्या दिवशी आपण सत्यनारायण करावे? जर एक एखाद्या दिवशी जर पौर्णिमा दुपारी एक दोन वाजता लागली असेल तर आपण त्या संध्याकाळी पूजा करू शकतो. आणि जर दुसऱ्या दिवशी पौर्णिमा तिथी नसते तरी देखील आपल्याला पूजा केली तर चालते, कारण त्या दिवशीची पौर्णिमा ही सूर्याने बघितलेली असते, त्यामुळे आपण पूर्ण दिवस हा पौर्णिमेचा असतो. त्या दिवशी संध्याकाळी आपण पूजा केली तर चालेल. जर एखाद्या पौर्णिमेला तुम्हाला प्रदोष काळात पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही सकाळी ही पूजा करू शकता. असे काही नाही की आपण सकाळीच करावी किंवा पौर्णिमा चालू आहे त्याच वेळा करावी असे काही नाही. ज्या दिवशी सूर्याने बघितली आहे त्या दिवशी संध्याकाळी करू शकता आणि संध्याकाळी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही त्या दिवशी सकाळी केली तरी देखील चालेल. पौर्णिमा तिथी संपली असली तरी देखील आपल्या या पूजेची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशीच करायची असते. तर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे तिथे दिवा लावायचा आहे, हातामध्ये अक्षदा घ्यावी आणि पूजा करत असताना आपले काही चुकले असल्यास माफी मागावी, नमस्कार करावा आणि बाळकृष्णाची मूर्ती आपण उचलून बाजूला ठेवावी आणि हातातील अक्षदा आपण त्या पूजेवर अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्व पूजा हलवायची आहे. पूजेसाठी घेतलेले गहू तांदूळ आपण थोडे पक्ष्यांना घालावे आणि आपण बाकीचे आपल्या धान्यामध्ये ठेवायचे आहेत. विड्याची पाने, फुले, आंब्याचे डहाळे हे सर्व आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तर आपण ज्या काही सुपाऱ्या पूजल्या आहेत त्या नावे घालून आपण गणपतीची, कुलदेवतेची आणि वरुणदेवतेची असे ठेवायचे आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला त्याच सुपाऱ्या आपण गणपतीची, वरुण देवतेची आणि कुलदेवतेची म्हणून पूजायची आहेत. प्रत्येक वेळेला वेगळी सुपारी पूजू नये आणि सुपाऱ्यांची अदलाबदली करू नये. अशा पद्धतीने आपण प्रत्येक पौर्णिमेला किंवा संकल्पयुक्त पूजा करताना पूजा मांडणी करायची आहे आणि या सर्व विधी करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.